नगरपालिकेच्या वतीनं रस्त्यांची दुरुस्ती असेल, त्याचप्रमाणे फ्लेक्सच्या बाबतीतला विषय असेल, तसेच विसर्जन मिरवणूक गेल्यानंतर विसर्जन स्थळावर ज्या उपाययोजना करणे आवश्यक आहे त्या उपाययोजनाविषयी त्यांना सूचना दिल्या आहेत. त्यांनी त्या सूचनाप्रमाणे कारवाई करण्याचं मान्य केलेलं आहे. त्याचप्रमाणे एम एस सी बी कडून सर्व मंडळांना हे आवाहन करण्यात आलेलं आहे की लाईटचे मीटर त्यांनी घ्यावेत आणि योग्य प्रकारे लाईटचं कनेक्शन घ्यावं की जेणेकरून तिथं कोणत्याही प्रकारचा घातपात घात होऊन म्हणजे चुकीचा हे होणार नाही आणि कुठेही शॉर्ट सर्किट सारखा प्रकार घडणार नाही, या दृष्टीनं काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. त्याचप्रमाणे सर्व गणेश उत्सव मंडळांनी धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं हे गरजेचं आहे. धर्मादाय आयुक्तांची परवानगी घ्यावी आणि वर्गणी गोळा करताना कुठल्याही प्रकारची सक्ती कुणावर करू नये, अशा प्रकारे आवाहन मी माझ्या वतीनं सर्व गणेशोत्सव मंडळांना केलेलं आहे. त्याचप्रमाणे गणेशोत्सव मंडळाच्या दरम्यान जे कार्यक्रम होणार आहेत त्या कार्यक्रमाची माहिती आहे ती पोलिसांना अगोदर द्यावी. जे देखावे उभारले जाणार आहेत त्या देखाव्याची माहिती आम्हाला सर्वप्रथम द्यावी आणि कोणत्याही प्रकारचा आक्षेपार्ह देखावा.